Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळालं, सरोज तिच्या रूममध्ये असते, लॅपटॉपवरती काम करत असते. आई कॉफी घेतलेली नाही आहे म्हणून अद्वैत तिच्या रूममध्ये कॉफी घेऊन येतो आणि कॉफी दिल्यानंतर सरोज म्हणते, काय झालं अद्वैत, तुला काही बोलायचं आहे का? अद्वैत थोडा अनकम्फर्टेबल असतो, विचार करतो की आईला डायरेक्टली कसं बोलायचं. आता अद्वैत तिच्याजवळ बसतो आणि डायरेक्टली मुद्द्यालाच हात घालतो. तेव्हा सरोज सरोज म्हणते, काय झालं अद्वैत? अद्वैत बोलू लागतो. अद्वैत म्हणतो, अगं आई, खरे माझ्या आयुष्यात आल्यापासून खूप सारे चेंजेस होऊ लागले आहेत. म्हणजे मला सांग ना की संसारात पडल्यानंतर माणूस असा वागतो का? तुझ्या आणि बाबांचे संबंध कसे होते? तुमचा संसार कसा होता? आता डायरेक्टली मुद्द्यालाच अद्वैतने हात घातलेला आहे. सरोज सुरुवातीला म्हणते की अरे लग्न झाल्यानंतर तीन चार महिने खूप छान जातात, त्यानंतर संवाद जेव्हा कमी पडतो तेव्हा आपलंच माणूस आपल्याला नकोसं वाटतं. तुझ्या बाबांनीही तेच केलं. लग्न झाल्यानंतर तीन चार महिने छान वागले, त्यानंतर कधीही उठून जायचे, कधीही यायचे. बायको मुलांबद्दल त्यांना थोडीही काळजी नसायची आणि कामाच्या निमित्ताने रात्र रात्रभर ते बाहेर राहायचे. मेन म्हणजे आमच्यामध्ये संवाद हरवला होता आणि जिथे संवाद हरवतो तिथे पुन्हा त्या माणसाला मिळवणं खूप कठीण होऊन जातं. अद्वैत म्हणतो, माझंही असंच होईल का? माझ्या आणि खरेमधला संवाद हरवला तर पुन्हा मी खरेला कसं मिळवणार?